ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो आज मतदानाचा दिवस आलाय. सगळीकडे बघत आहेत आम्ही, शिट्टीचा खूप जोर आहे. काय सांगणार याबद्दल आपण?
निश्चितपणानं या ठिकाणी आजचा दिवस हा लोकशाहीच्या उत्सवाचा परमोच्च बिंदू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील घटना समितीनं भारतातल्या साऱ्या नागरिकांना एका पातळीवर आणून ठेवण्यासाठी एक व्यक्ती एक मत हे तत्व स्वीकारलं आणि त्याची ताकद सर्वसामान्य नागरिकाच्या बोटामध्ये त्या ठिकाणी त्यांनी दिली. आज तोच अधिकार या पनवेल 188 पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये जनता वापरेल आणि या मतदारसंघावरलं 15 वर्षाचं अरिष्ट दूर करून जनतेसाठी काम करणारा आमदार निवडेल, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज या ठिकाणी फिरत असताना जाणवतोय. मी सकाळी 7 वाजता माझ्या नावडे या गावी मतदानाचं परम कर्तव्य पार पाडलं आणि त्यानंतर तळोजा फेज 1, फेज 2, नंतर कळंबोली वसाहत, खारघर वसाहत, ओवे, तळोजे पाचनंद असा दौरा करत करत आता कामोठ्यामध्ये आलेलो आहे. नागरिकांचा अतिशय उदंड असा प्रतिसाद महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं शिट्टीच्या चिन्हावर निवडणूक लढवत असताना मला मिळतोय. नागरिक अगदी उत्स्फूर्तपणानं, खुलेपणाने, कुठलाही आडपडदा न ठेवता आपली मतं व्यक्त करतायत, भेटताय, अभिवादन स्वीकारतायत, अभिवादन करतायत आणि निश्चितपणानं एक उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी दिसतंय. आपल्या माध्यमातून माझी नागरिकांना विनंती असेल की आपण अतिशय मोठ्या संख्येनं मतदानासाठी उतरा आणि ही जी निवडणूक आहे, एका बाजूला समस्यांनी ग्रस्त असलेला पनवेलकर विरुद्ध प्रशांत ठाकूर जे 15 वर्ष आमदार आहेत, त्या निवडणुकीमध्ये या प्रशांत ठाकूरांच्या रूपी अरिष्टापासून स्वतःला मुक्ती मिळवून घ्या. या ठिकाणी पनवेल मतदारसंघात घरात पाणी मिळत नाही, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते सांगता येत नाही. घरात पाणी नाही पण रस्त्यावर मात्र सेवरेजचं पाणी कुठं ना कुठं पायाला लागल्याशिवाय प्रवास करता येत नाही, परिस्थिती आहे. गार्डन नाही, ग्राउंड नाही, शासनाच्या माध्यमातून CBSEच्या शाळा नाही, आरोग्य केंद्र नाही. आहे तो फक्त प्रॉपर्टी टॅक्सचा नागरिकांच्या डोक्यावर असलेला बोजा, त्याच्यावर लावलेली शास्ती.
विविध सोसायट्यांच्या या ठिकाणी ज्या संचालक मंडळाच्या निवडणुका होतात त्या घेण्याऐवजी सोसायट्यांवर नेमले गेलेले प्रशासक आणि हे प्रशासक सोसायट्यांचे खजिने त्या ठिकाणी रिते करतायत अशी परिस्थिती आहे. ही सारी अनागोंदी आपल्याला दूर करायची आहे आणि त्या दृष्टीनं आजच्या मतदानाच्या रूपानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी ताकद सर्वसामान्य नागरिकाच्या बोटामध्ये दिलेली आहे तिचा वापर करीत हे अरिष्ट पनवेल विधानसभा मतदारसंघातून दूर करायचं आहे आणि उद्याच्या प्रगतीसाठी जुन्या पनवेलच्या आठवणी काढत उद्याच्या प्रगतीसाठी आजच्या दिवसापासून आपल्याला या ठिकाणी प्रेरणा घ्यायची आहे, झेप घ्यायची आहे.
शहरी भागात आणि ग्रामीण भागात कसा प्रतिसाद आहे?
त्या दृष्टीनं या निवडणुकीमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं मतदानाला यावं. महाविकास आघाडीचा या उमेदवार या नात्यानं शिट्टीच्या चिन्हावर मला सहकार्य करावी ही विनंती आहे. ग्रामीण भागात आमदारांच्या विरोधात इतका प्रचंड असंतोष आहे, कारण अनेकांची आयुष्य यांनी मातीमोल केलेली आहेत. नैनाच्या माध्यमातून, नैनाच्या संगतीनं किंबहुना नैनापेक्षा दोन पावलं पुढे टाकत आमदार चालतायत आणि आज 10 गावांच्या हजारो एकर जमिनी या शासनानं बिनबोभाटपणानं SPA Naina CIDCO असे उतार्यावर नाव लागलेलं आहे. आमच्या वडिलांचं, आमच्या आजोबांची असलेली नावं पुसून त्या ठिकाणी सिडकोचं नाव उतार्यावर लागलेलं आहे. नैनाच्या पहिल्या टप्प्यात जे 38,000 कोटीचं विकास कामं होणार आहेत, ज्याच्यातली 3,800 कोटीची कामं आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वडिलांच्या मुलाच्या TIPL कंपनीला मिळालेल्या आहेत. त्या कामांच्या खाली जी जमिनी आहे त्याच्यामध्ये 42 गावातल्या 5,068 बांधकामांना, स्ट्रक्चर्सना या ठिकाणी निष्कासित केलं जाणार आहे. ही आकडेवारी नैनाच्या अधिकृत TPSचे जे नकाशे प्रसिद्ध झालेत त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आपण विचार केला तर दुसऱ्या टप्प्याचंही काउंट केलं आणि 95 गावांच्या आकडेवारी घेतली तर 2 लाखाहून जास्त बांधकामं या ठिकाणी 11,600 पेक्षा जास्त बांधकामं निष्कासित होणार आहेत आणि पहिल्या टप्प्यात 50,000 लोक बेघर होणार आहेत. दुसऱ्या टप्प्यानंतर हा आकडा 2 लाखावर जाणार आहे. त्याच्यामुळे प्रशांत ठाकूर यांना त्या ठिकाणी लोकांनी अनेक ठिकाणी बॅनर्सही लावलेले होते आपल्या घरावर. अगदी महानगरपालिका क्षेत्रामध्ये नागरिकांनी माझं पूर्वीची घरपट्टी आणि मला आता आलेली कराची नोटीस अशा तुलनात्मक नोटिसा आपल्या दरवाजावर लावलेल्या होत्या. आमदारकीचा आणि राज्यात असलेल्या सत्तेचा वापर करत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दडपण आणत पोलिसांनी लोकांना ह्या चिकटवलेल्या नोटिसा आणि घरपट्टीच्या जुना आकडा काढायला लावला. खरं तर ती वस्तुस्थिती होती. जे घरपट्टी ते भरत होते ती आणि नव्यानं महापालिकेनं आकारलेली घरपट्टी यांचं आकडे फक्त होते, त्याच्यात कुठं काही टिप्पणी नव्हती की काही कॉमेंट्स नव्हत्या. त्यामुळे जी परिस्थिती आहे ती निश्चितपणानं नागरिक स्वतःच्या हितासाठी या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. नागरिकांनी, मतदारांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे, कारण उद्या आपली मुलं बाळं या ठिकाणी रस्त्यावर यायला नकोत, प्रॉपर्टी टॅक्स भरायला आपल्याला आपलं घर गहाण ठेवावं लागू नये या गोष्टीसाठी आणि ज्या अपेक्षेनं शहरामध्ये बाहेरची मंडळी आली, आज आपण शहरं बघतोय, धुळीनं भरलेले रस्ते, त्या ठिकाणी पोल्युशन, वाहतूक कोंडी, पार्किंगची नसलेली व्यवस्था, या साऱ्या समस्या अंगावर घेऊन ही मंडळी आली. खारघर सारख्या शहरामध्ये ज्या वेळेस नागरिक अडीच अडीच तीन तीन कोटीची घरं घेतात त्यावेळेस निसर्गरम्य हिरवगार खारघर त्यांना अपेक्षित होतं, पण यांच्या कालखंडामध्ये खारघरची हिरवळ जाऊन खारघर बोकम झालेला आहे. 10 वर्षापूर्वी जे सेंट्रल पार्क होतं ते महापालिकेच्या स्थापनेनंतर आज लयास गेलेलं आहे. हेच ते सेंट्रल पार्क असं आजच्या सेंट्रल पार्कचा फोटो काढून कोणी सांगितलं तर कोणी विश्वास ठेवणार नाही अशी परिस्थिती आहे. या साऱ्या समस्यांना भिडून त्या सोडवून पनवेलला पुनरुपी प्रगतीच्या पथावर नेण्यासाठी या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य पनवेलकर शिट्टीच्या समोरचं बटन दाबून मला विजयी करेल हा विश्वास मला आज या ठिकाणी कळंबोली खारघर या शहरामध्ये फिरताना जाणवला. तोच विश्वास मला कामोठ्यामध्येही जाणवतोय. कदाचित माझं ग्रामीण भागात कुठं जाणं होणार नाही, पण जिथं जिथं जातोय तिथं वातावरण मात्र निवडणूक जनतेनं हाती घेतलेली आहे आणि आपल्या समस्या सोडवण्यासाठी आपल्या मताचा वापर करून अरिष्ट आपल्यावर जे आहे प्रशांत ठाकूरांचं ते जनता धुडकावून लावणार आहे.
किती मताधिक्याने आपण आघाडीने जिंकणार असा वाटतं आपल्याला?
मी काही वेग आकडे वगैरे सांगणार नाही, पण मतदान पत्रिकेवर 7व्या क्रमांकावर आज असलेली शिट्टी 23 तारखेला पहिल्या क्रमांकावर असेल हे मात्र मी खात्रीनं सांगतो.
बाळासाहेब आगे बढ़ो.